नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर पूर्वेकडे पाय करून झोपलात तर तुम्हाला काही समस्यांचा सामना हा करावा लागतो. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की जर तुम्ही पूर्वेकडे पाय करून झोपलात तर तुम्हाला कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूयात. परंतु जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला देखील लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, तुम्ही जर पूर्वेकडे पाय करून झोपलात तर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या या उद्भवू शकतात. त्यानंतर तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात, तुमचं मन हे अशांत राहतं आणि चुकीचे विचार, अगदी आत्महत्येचे विचारही काही काही वेळेस तुमच्या मनामध्ये येतात. त्यानंतर पूर्वेकडे पाय करून झोपल्यास घाबरवणारी स्वप्न तुम्हाला पडतात आणि त्यामुळे तणाव आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतो. त्यानंतर नैराश्याची भावना देखील आपल्या मनामध्ये यामुळे निर्माण होते आणि कुठल्याही कामामध्ये आपलं मन हे लागत नाही. पूर्वेकडे पाय करून झोपणं तसं अशुभ मानलं जातं. यामुळे आपल्याला अनेक आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो, या समस्यांमुळे आपण पूर्वेकडे पाय करून झोपणं निश्चितच टाळावं. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.